नमस्कार, मी अमिता आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये तुमचं स्वागत करते. या स्टोरीमध्ये आपण घेऊन आलो आहोत भारतीय लष्कराची यशस्वी मोहीम operation sindoor. हो मंडळी, अखेर भारतीय सेनेने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करून operation sindoor ही मोहीम फते केली आहे. भारतीय हवाई दलानं आज मध्यरात्री दीडच्या सुमारास अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणावर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाम मधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला आहे. मध्यरात्री एक वाजून अठ्ठावीस मिनिटाला operation sindoor सुरू होऊन एक वाजून एक्कावन्न मिनिटाला ते यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. भारतीय सेनेच्या ह्या खास मोहिमेला operation sindoor असं नाव देण्यात आलं होतं. उल्लेखनीय बाब म्हणजे आज ह्या मोहिमेत भारतीय सेनेनं पाकिस्तानी नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणावर हल्ला केला नाही. operation sindoor मध्ये भारतीय सेनेनं बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलं आहे. चला तर जाणून घेऊया या ऑपरेशनला operation sindoor म्हणून नाव का दिलं गेलं. जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीयांसह जगभरात संतापाची लाट पसरली होती. या दहशतवाद्यांना केलेल्या भ्याड हल्ल्यात पंचवीस भारतीय आणि एका नेपाळी नागरिकांचा मृत्यू झाला होता. मात्र या भ्याड हल्ल्यातील सर्वात भयावह गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी सामान्य पर्यटकांना लक्ष्य केलं, सोबतच पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळी झाडली आहे. या कृत्यांना नक्कीच एक गोष्ट अधोरेखित केली जात आहे, ती म्हणजे हा हल्ला केवळ देशावर नाही तर त्यामागे धार्मिक आणि देशाचं एकात्मतेवर ही हल्ला असल्याचे बोलले जात आहे. या भ्याड हल्ल्यावेळी महिलाचा कुकू म्हणजे त्यांच्या पतींना लक्ष्य करण्यात आलं आहे. दहशतवाद्यांचा हेतू केवळ त्यांना जीवानिशी मारण्यात नव्हता, तर भारतीय संस्कृती, देशातील एकता आणि देशाच्या आत्म्यावर हल्ला करण्याचा होता. त्यामुळे अनेक निष्पापांचे कुकू पुसल्या गेल्या पीडित कुटुंबियांना काही अंशी न्याय देण्याच्या हेतून या मोहिमेला operation sindoor असे नाव देण्यात आल्याचे बोलले जात आहे. तर पंतप्रधान मोदींना स्वतः मॉनिटर करत होते या operation sindoor.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून भारताचा लष्कर, नौदल आणि हवाई दलाने संयुक्तपणे पाकिस्तानमधील दहशतवादी छावण्यांवर क्षेपणास्त्र हल्ले केले आहे. भारताने आपल्या हद्दीत राहून हा हवाई हल्ला केल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. तथापि हा हवाई हल्ला पाकिस्तानचा सुमारे शंभर किलोमीटर आत करण्यात आला आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः या ऑपरेशन मॉनिटर करत होते. नऊ टार्गेट ठेवण्यात आले होते, नऊच्या नऊ टार्गेट यशस्वी झाले आहेत. चला तर जाणून घेऊया भारताकडून कोणत्या नऊ ठिकाणांवर एअर स्ट्राईक झाले आहेत. बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचे मुख्यालय जे आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किलोमीटरच्या अंतरावर आहे. मुरीदकेमध्ये लष्कर ए तैयबाचे मुख्यालय जे सीमेपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. सवाईमध्ये लष्कर ए तोयबा अड्डा जे सीमेपासून तीस किलोमीटर दूर आहे. गुलपूरमध्ये दहशतवाद्यांचा अड्डा जे ताबा रेषेपासून पस्तीस किलोमीटर दूर आहे. तर बिलालमध्ये जैश ए मोहम्मदचा हवाई तळ सीमेपासून पस्तीस किलोमीटर दूर आहे. कोटली जे नियंत्रण रेषेपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. बर्नालामध्ये दहशतवाद्यांचा अड्डा जे सीमेरेषेपासून दहा किलोमीटर दूर आहे. सरजालमध्ये जैश ए मोहम्मदचा अड्डा जे सीमेपासून आठ किलोमीटर दूर आहे. चला तर जाणून घेऊया पाकिस्तानमध्ये झालेल्या या स्ट्राईकमध्ये किती लोक पाकिस्तानचे उद्ध्वस्त झाले आहेत. बहावलपूरमध्ये दोनशे पन्नासहून अधिक दहशतवादी, मुरीदकेमध्ये एकशे वीसहून अधिक दहशतवादी, मुझफ्फराबादचे एकशे दहा ते एकशे तीस दहशतवादी, तर कोटलीमध्ये पंच्याहत्तरहून ऐंशी दहशतवादी, सियालकोटमध्ये नव्वद ते शंभर दहशतवादी, गुलपूरमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी दहशतवादी, भिंबरमध्ये साठहून अधिक दहशतवादी, चाक अमरूमध्ये सत्तर ते ऐंशी दहशतवादी. operation sindoor नंतर संरक्षण मंत्रालयाने काय म्हटलं? संरक्षण मंत्रालयाने म्हटलं की आमची कारवाई केंद्रित, स्पष्ट आणि कोणताही वाद निर्माण करण्यापासून वाचलेली आहे. आम्ही कोणत्याही पाकिस्तानी सैन्य ठिकाणावर हल्ला केलेला नाही. भारतानं ठिकाणाची निवड करण्यात आणि ते उद्ध्वस्त करण्यात खूप संयम दाखवला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात भारतीय पंचवीस आणि एका नेपाळी नागरिकांची हत्या करण्यात आली होती. संरक्षण मंत्रालयाच्या वक्तव्यानुसार आम्ही आमची कटिबद्धता निश्चित केली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यास जबाबदार असलेल्यांना उत्तर दिलं जाईल. तर operation sindoor संदर्भातील माहिती नंतर देऊ असंही संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. तर आता हेही जाणून घेऊया की operation sindoor नंतर पाकिस्तानकडून बदला घेण्याचा वल्गना कसे आहेत. पहलगाम मधल्या दहशतवादी हल्ल्याला भारताने दिलेला प्रतिसाद तात्पुरता आनंद असल्याची प्रतिक्रिया लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी दिली आहे.
त्यात ते पुढे म्हणाले की याचा बदला कायम स्वरूपाच्या दुःखाने घेतला जाईल. I S P आरच्या अधिकृत निवेदनात पुढे असे म्हटले आहे की पाकिस्तान स्वतःच्या वेळेनुसार आणि ठरवलेल्या ठिकाणी या हल्ल्यातलं प्रत्युत्तर देईल आणि भारताचा हल्ल्याचा संदर्भ देत ते पुढे म्हणाले की या हल्ल्याला अनुत्तरित सोडले जाणार नाही. भारताने तीन ठिकाणी हवाई हल्ले केले आहेत, बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबाद. पाकिस्तानी हवाई दलाची सर्व विमाने हवाई हल्ले करत आहेत. सर्व हल्ले भारताने स्वतःच्या हवाई हद्दीतून केले आहेत, असे I S P आरच्या निवेदनात पुढे म्हटले आहे. पाकिस्तान स्वतःच्या निवडीच्या वेळी आणि ठिकाणी त्याचे उत्तर देईल, ते अनुत्तरित राहणार नाही. भारताच्या तात्पुरत्याच्या आनंदाची जागा सततच्या दुखाने घेतली जाईल, असे त्यांनी म्हटले आहे. तर भारताच्या दोन महिला अधिकाऱ्यांनी पाकिस्तानला जगासमोर उघड पाडले आहे. भारत सरकारने आज operation sindoor नंतर पत्रकार परिषद घेऊन या संपूर्ण कारवाईची माहिती दिली आहे. या ऑपरेशन संदर्भात विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांनी माहिती देताना पाकिस्तानला उघड पाडलं आहे. टार्गेट किती विचारपूर्वक निवडण्यात आले होते ते या ऑपरेशन द्वारा दिसून. पीओके मधील टार्गेट सवाई नाला कॅम्प मुझफ्फराबाद हा लष्करचं ट्रेनिंग तळ होता. पहलगाम गुलमर्ग हल्ल्यातील दहशतवाद्यांनी इथेच प्रशिक्षण घेतलं होतं. या हल्ल्यातील अतिरेक्यांनी इथूनच प्रशिक्षण घेतलं होतं. सैयदना बिलाल कॅम्प मुझफ्फराबाद जैश ए मोहम्मदचा एरिया आहे, जंगल प्रशिक्षण केंद्र होतं. कोटली कॅम्प एल ओ सी पासून तीस किलोमीटर दूर होतं, लष्करचं बेस होतं, राजौरीत सक्रिय होतो. पुंछमधील हल्ला येथूनच तयार झालेल्या अतिरेक्यांनी केला होता. बर्नाला कॅम्प भीमबेर एल ओ सी पासून नऊ किलोमीटर दूर आहे, हत्यार हँडलिंग जंगल प्रशिक्षण केंद्र आहे. अब्बास कॅम्प कोटली एल ओ सी पासून तेरा किलोमीटर दूर लष्करचे फियादीन इथे तयार व्हायचे. पंधरा अतिरेकी राहण्याची सोय. पाकिस्तानच्या आतील टार्गेट सर्जल कॅम्प सियालकोट आंतरराष्ट्रीय सीमेपासून सहा किलोमीटरवर आहे. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पोलिसांच्या चार जवानाची हत्या केली होती, त्या अतिरेक्यांना इथेच तयार केले होते. महनुमा जाया कॅम्प सियालकोट अठरा ते बारा किलोमीटर आयबी पासून दूर आहे. हिजबुलचं केंद्र पठाणकोटचा हल्ला इथूनच झाला होता. मरकज तायबा मुरीदके आयबी पासून अठरा ते पंचवीस किलोमीटर दूर आहे. मुंबईवरील हल्ल्याचे अतिरेकी इथेच तयार झाले होते. कसाब आणि डेव्हिड हेडली इथेच ट्रेन झालेले आहे. operation sindoor राबवल्यानंतर सेनेकडून एक पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. यामध्ये परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पहलगाम हल्ला आणि operation sindoor भाष्य केले आहे. बावीस एप्रिलच्या हल्ल्यातील गुन्हेगारांना आणि योजना आखणाऱ्यांना रोखणे आवश्यक होते.
पाकिस्तानने पहलगाम हल्ला केल्यानंतर त्यावर कोणताही स्पष्ट कारवाई केली नाहीये. पाकिस्तानने उलट आरोप केले, आमच्या गुप्तचर यंत्रणेने भारत विरुद्ध आणखी हल्ले होऊ शकतात असे सूचित केले होते आणि हे थांबवणे आवश्यक होते असे परराष्ट्र सचिवांनी सांगितले आहे. तर भारताने सीमापार हल्ले रोखण्याचा आणि त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी आपला अधिकार वापरला आहे असेही म्हटले. तर ही होती आजची स्पेशल स्टोरी. परत उद्या भेटू, तोपर्यंत पाहत रहा वन टीव्ही न्यूज मराठी.